यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या नांदेड विभागीय केंद्राचा क्रीडा महोत्सव नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन डॉक्टर झुंजारसिंग शिलेदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विभागीय केंद्राचे वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉक्टर यशवंत कल्लेपवार यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भास्कर माने, क्रीडा संचालक, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांची उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांच्या जीवनात खेळाचे महत्त्व याबद्दल मोलाचं मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप विभागीय केंद्राचे वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉक्टर यशवंत कल्लेपवार यांनी केला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती डॉक्टर भास्कर माने, डॉक्टर मनोहरजी तोटरे, डॉक्टर बालाजी जाधव, डॉक्टर झुंजारसिंग शिलेदार, डॉक्टर जनार्दन गोपिले आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेखर जगताप यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर माने यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विकास पावडे, नितेश देशमाने, अविनाश कोलते आदींनी परिश्रम घेतले.
विद्यालय येथे घेण्याचे प्रस्तावित आहे. त्यासाठी विभागीय केंद्रावर क्रीडा महोत्सव घेणे आवश्यक आहे. मला इथे खास करून एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की माननीय कुलगुरू संजीव सोनावणे सर हे स्वतः उत्कृष्ट खेळाडू आहे आणि त्यांना खेळाची विशेष आवड आहे. आज विभागीय क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून येथे धावण्याच्या स्पर्धांमध्ये 100 मीटर, 200 मीटर, 400, 800, 1500, 5000 मीटर तसेच भालाफेक, लांब उडी, थाळीफेक, तिहेरी उडी, उंच उडी अशा वैयक्तिक आणि कबड्डी, खो खो, volleyball, basketball, table tennis, badminton, chess म्हणजेच बुद्धिबळ यासारख्या सांघिक स्पर्धा होणार आहे. तरी या स्पर्धांच्या माध्यमातून खेळाडू विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या शिस्त, परिश्रम, संघभावना आणि नेतृत्व या गुणांचे प्रभावीपणे सादरीकरण करावे आणि नाशिक येथे संपन्न होणारा केंद्रीय क्रीडा महोत्सवात नांदेड विभागीय केंद्राचे नाव नक्कीच उंचवाल ही अपेक्षा करून इथं थांबतो. नमस्कार.
नमस्कार सर्वांना. अरे काय मर लागल्यासारखं मी नमस्कार म्हणजे तुमचा आवाज बी निघत नाही. नमस्कार. आणि जरा खेळाडू आहे तुम्ही, खेळाडूसारखा आवाज मोठा करायला पाहिजे.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, विभागीय केंद्र नांदेड. क्रीडा महोत्सव स्पर्धेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र गुरुवर्य डॉ.यशवंत कल्लेपवार सर, या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित असलेले माझे मित्र शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जनार्दन गुपिरी सर, आमच्याकडून सेवानिवृत्त झालेले पण सतत कोणत्या ना कोणत्या स्पर्धेच्या माध्यमातून इतरांना मदत करतात. आता BCA college येथे प्राचार्य म्हणून आता कार्यरत असलेले डॉक्टर बालाजी जाधव सर, आताच माने सरांनी त्यांचा उल्लेख केला, खरोखर ते हॉकीचे राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि पहिला व्यक्ती आपल्या नांदेडमधला इंडिया कॅम्प केलेला. विद्यार्थी मित्रांनो, इंडिया कॅम्प करणं साधी गोष्ट नाही. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा सरांचं. मित्र दुर्गा सिंग सर, जगताप सर, आणि ज्यांनी सुंदर सूत्रसंचालन केलं, माझं कौतुक केलं, क्षमतेपेक्षाही जास्त कौतुक केलं, आमच्या स्टेजवर बसल्या सर्वांचं कौतुक केलं, त्याबद्दल माने सरचं मी आभार व्यक्त करतो. गुंडवार सर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेड येथून सेवानिवृत्त झालेले आहेत, टेबल टेनिसचे खेळाडू आहेत आणि मार्गदर्शक पण आहेत. महमूदा खान मॅडम सेवानिवृत्त झाल्यानंतर बी खेळाशी त्यांची नाव जुळलेली आहे. आताच उपस्थित झालेले मुखेडचे प्राचार्य तोत्रे सर, सर्व पंचमंडळी, ज्यांनी ज्यांनी नांदेड विभागातून सहभाग मिळवला आज सर्व खेळाडू मित्र, सर्वांना स्पर्धेनिमित्त सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आणि क्रीडा महोत्सव मी सांगतो, येत्या 10 तारीख ते 10 ते 15 दरम्यान गोंडवाना विद्यापीठ येथे क्रीडा महोत्सव आयोजित आहे आपला राज्याचा. या क्रीडा महोत्सवामध्ये जास्तीत जास्त खेळाडू नांदेड विभागातले आपल्या सहभाग झाले पाहिजे आणि पारितोषिक मिळालं पाहिजे. तुमची स्पर्धा मित्रांनो माझ्यासोबतच स्पर्धा तुमची, नांदेड वर्सेस नाशिक विद्यापीठ. नांदेड म्हणजे SRT university, Kallepawar sir आणि मी गुरु शिष्याचं नातं आहे. स्पर्धा आपल्याच होणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, पण स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात करायची असते. पंचाने दिलेले निर्णय मान्य करायचे असते. पंच हा तो तिथला न्याय देवता असतो, न्याय देणारा असतो. ठीक आहे, एका दिवस पंचाच्या हातातून चुकून नजर चुकीनं चूक होऊ शकते आहे, होत नाही असं नाही म्हणत नाही, होत असते आहे, पण तेवढंच खेळाडूवरती आपण तो दिलेला निर्णय मान्य केला पाहिजे, मोठ्या मनानं मान्य केला पाहिजे, स्वीकारला पाहिजे. आणि ती झालेली आपली जे त्रुटी आहे, आपली जी चूक आहे ती नंतर भरून पंचानं पण ती काढली पाहिजे, चुकीचा पॉईंट देऊन नाही.
परत मी खेळाडू मित्रांनो सांगतो, एवढंच महाराष्ट्र शासन असेल अथवा भारत सरकार असेल, यांनी 5% आरक्षण खेळाडूंना दिलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल नसेल, पण मी सांगतो, GR निघालेले आहेत, त्या खेळाडूचा फायदा फक्त सांगली, सातारा, मुंबई, पुणे, कोल्हापूर, हरियाणा सहित, पंजाब सहित, केरळ इकडलेच मुलं फायदा घेतात. आपण का घेऊ नये? त्याच्यात नोकरी आहे, 5% आरक्षणामध्ये नोकरी आहे. त्याच्यात करिअर म्हणून बघा, तुम्ही खेळाकडे बघताना करिअर म्हणून बघा. जो खेळासाठी जो चांगला मार्गदर्शक लागतो, चांगला डाएट लागतो, त्याच्यावर खर्च केला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. फक्त मोबाईलपासून सकाळचे 2-2.5 तास, संध्याकाळी 2-2.5 तास मोबाईलपासून दूर राहा. निश्चित यश तुमच्या जवळ आहे. यश कुठं बाजारात विकत मिळणार नाही ना तुम्हाला कुणी देणार नाही. फक्त आम्ही तुम्हाला दिशा दाखवणारे व्यक्ती आहोत. हे जे बसलेली मंडळी आहेत ना, एक दिवस आम्ही पण तुमच्यासारखं समोर बसलेलो आहोत. आम्ही सगळे एक दिवस बनेन आणि किटवर असं समोर बसलेले आहेत. तुम्हाला शूज मिळते, चांगलं किट मिळते, चांगला गणवेश मिळते, ट्रॅकसूट मिळते, चांगला TADA सध्या विद्यापीठ तुम्हाला प्रोव्हाइड करते. मग तुम्ही चांगली मेहनत का करू नये? माझं मत आहे, स्वतःसाठी करा, दुसऱ्यासाठी करू नका. मी म्हणतो स्वतःचं करिअर तयार करण्यासाठी, स्वतःचं करिअर चांगलं पूर्ण भावी आयुष्य जगण्यासाठी आत्ता मेहनत करा. आत्ता मेहनत केला तर पुढचं आयुष्य चांगलं आहे. आत्ता जर झोपलात विद्यार्थी मित्रांनो, आयुष्यभर झोपताल, लक्षात ठेवा ही माझं वाक्य आहे. आत्ता जर झोपलात आयुष्यभर झोपताल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक ब्रीद वाक्य आहे, कष्ट, नियोजन, चिकाटी हे तीन गोष्टी जीवनात महत्वाचे आहेत. कष्ट केलंच पाहिजे, कष्ट करण्यासाठी नियोजन केलंच पाहिजे आणि नियोजन केल्यानंतर, कष्ट केल्यानंतर त्याच्यातून चिकाटी केली पाहिजे त्याच्यामध्ये, तरच तुमचं भविष्य भविष्य उज्ज्वल होणार आहे, चांगलं आहे, आयुष्य चांगलं आहे. तुमच्यात पोटेन्शियल एवढंच आहे बस. आपण ग्रामीण भागातले तर ग्रामीण भागातल्या खेळाडूमध्ये एवढी गुणवत्ता आहे, ठासून गुणवत्ता भरलेली आहे. मी सांगतो, शहरी भागातली मुलं त्यांच्या पुढं फिजिकली दृष्ट्या कमी पडतात, पण तुम्ही तुमच्यातलं गुणवत्ता ओळखली पाहिजे आणि आपण त्या त्या खेळामध्ये सहभाग केला पाहिजे. बघ, आता मला येते ॲथलेटिक्स असा माझा गेम, मी प्रत्येक गेममध्ये मी खो खो बी चांगला खेळतो, कबड्डी चांगलं, जायचं नाही. जे एक कुठलाही एक कोणताही एक गेम झाला, पण त्याच्यात करिअर करा म्हणतो विद्यार्थी मित्रांनो. नोकरी आहे, नोकरी नाही असं नाही. तुम्ही ज्याच्यासाठी तुम्ही आज झगडतात ती तुमच्या जवळ आहे, पण ती कसं स्वीकारायचं, कसं पत्करायचं, कसं त्याला आपल्या पदरात पाडून घ्यायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे, दुसरं कोण सांगणार नाही. आम्ही आमचं काम काय, घोड्याला नेऊन पाण्यापर्यंत सोडायचं काम आहे. कुठलाही क्रीडा शिक्षक घोड्याला पाण्यापर्यंत नेऊन सोडणार आहे, तर प्यायचे नाही प्यायचे का वापस यायचे ते तुम्ही ठरवायचं विद्यार्थी मित्रांनो. का तर तुम्हाला तुमचं आयुष्य घडवायचं आहे. आमचे पोटं भरलेले आहेत, पण आम्ही तुमच्यासाठी करतो. आम्ही मुलांसाठी आम्ही करतो. फक्त दोनच तीनच व्यक्ती विद्यार्थी मित्रांनो निस्वार्थी आहेत, त्यांना की तुमच्या कुठल्याच अपेक्षा नाहीत. एक आई वडील आणि एक गुरु. आई वडिलांना सध्या तुम्ही केलेल्या आई वडिलांनी तुमच्यावर केलेल्या उपकारच्या आई वडिलांना त्यांना इनस्ती आहे, लक्षात आलं का? आणि गुरुंना पण तसंच असतंय. गुरु पण तेवढंच तुमच्यावर तोलामोलानं प्रेम करते, तुम्हाला मार्गदर्शन करते, पण तुमच्याकडून कुठल्या अपेक्षा करत नाहीत. आई वडील आणि गुरु ही तीनच माणसं आहेत जगामध्ये निस्वार्थी असलेले, आई वडील आणि गुरु. म्हणून ही तीन माणसं तुम्हाला मार्गदर्शक आहेत, तुम्हाला दिशा देणारे आहेत. म्हणून तुम्ही चांगली मेहनत करा आणि तुमचं भवितव्य चांगलं घडवा, एवढं पुन्हा एकदा मी बोलतो. आणि कलेपवासांनी मला बोलून माझा सन्मान केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा
या महोत्सवाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे, त्यांनी 18 वर्ष 18-19 वर्ष सोबत आम्ही घालवलेत असे या विभागीय सहसंचालक आदरणीय डॉक्टर यशवंतजी कल्लेपवार सर, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमचे मित्र मार्गदर्शक आदरणीय माने सर, दुसरे आमचे मार्गदर्शक जोधा सिंग सर, ज्यांनीच आता कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं घोषित केले असे आमचे दुसरे मार्गदर्शक गोभिले सर, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये पदवीमध्ये मी ग्राउंडवर खेळलो असे माझे गुरुवर्य डॉक्टर BP Jadhav sir, अतिशय शेरोशायरीच्या पद्धतीनं या ठिकाणी संचालन करतोय माने सर, माझे सहकारी डॉक्टर कल्याणकर सर, आमचे विद्यार्थी सहकारी आणि या ठिकाणचे सर्व तरुण खेळाडू. सर्वप्रथम सर्व खेळाडूच्या वतीनं मी कल्लेपवार सर यांचं अभिनंदन करतो. खरंच सर, म्हणजे तुमचे आभार मी या ठिकाणी मानतो की एक चांगल्या पद्धतीचं नियोजन तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. कारण गाडीमध्ये येतानाच कल्याणकर सरांनी मला म्हणाले होते की सर, क्रीडा महोत्सव हा जो आहे तो म्हणजे नेहमीच घेतला जातो का म्हणजे आताच आहे. मी म्हणलं सर, म्हणजे मला तेवढं माहीत नाही, परंतु कदाचित कल्लेपवार सर असल्यामुळं ते आपल्याला यावर्षी म्हणजे माहीत झालं असेल. बाकी त्याच्यामध्ये आपण रेग्युलर विद्यापीठाचा या ठिकाणी पाहतो, परंतु विद्यार्थी मित्र कल्लेपवार म्हणजे स्पर्धेविषयी दोन शब्द मी बोलणार आहे. त्याच्या पहिलं एक म्हणजे कल्लेपवार सरांविषयी बोलणं म्हणजे मला राहवत नाही या पद्धतीने बोलतो, कारण 18 वर्ष आम्ही त्यांच्या सहवासामध्ये राहिलेले आहेत. 18 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी वेगवेगळ्या विद्यापीठाच्या पातळीवर काम केलेलं आहे. आज तुमच्या पुढे या ठिकाणी बसून आहे. मी 18 वर्षापूर्वी आणि 18 वर्षानंतर त्यांना एवढ्याच उत्साहामध्ये पाहतो.
कधीही मला त्यांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, कामामध्ये कधीही आळस वाटलेला नाही, कधीही कंटाळा वाटलेला नाही. कोणतंही जर काम सांगितलं, केवळ खेळाचंच नाही तर महाविद्यालय असेल, विद्यापीठ पातळीवर असेल, कोणत्याही पातळीवर असेल, तर अतिशय उत्साहानं, हेराहेरीनं ते अगदी म्हणजे मीच चांगलं म्हणून नाही तर त्या त्यांच्यासोबत असणारा एखादा विद्यार्थी जरी असेल, त्या विद्यार्थ्यांनी जरी एखादं काम त्यांना सांगितलं असेल तरी ते त्यांना ऐकलेलं आहे. ही वृत्ती कुणामध्ये निर्माण होऊ शकते तर ही वृत्ती निर्माण करण्याचं काम त्या खरं खेळामध्ये असेल, या ग्राउंडच्या माध्यमातूनच येतं. सगळ्यात मोठं दुर्दैव आपलं आज आहे की कोणत्याही शाळेमध्ये जर आपण बघितलं तर आज तर कुठेही खेळ आपल्याला पाहायला मिळत नाही. आम्ही मातीमध्ये खेळलोय, गुरुवारी या ठिकाणी आहेत किंवा तुम्ही वेगवेगळ्या शाळेच्या मधून पुढे आलात. आज आपण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी घेतो. खरंच तुमचं म्हणजे जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
मित्र माननीय डॉक्टर यशवंतराव कल्लेपवार सर, त्याचबरोबर कैलासवासी डॉक्टर अण्णाभाऊ साठे महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय तोटरे सर, आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर बालाजी जाधव सर, त्याचबरोबर आमचे राष्ट्रीय खेळाडू तसेच आमचे मित्र प्राध्यापक doctor Jhunjar Singh Shiledar sir, Gundawar sir, Mahmuda madam, त्याचबरोबर जगताप सर, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मंडळी, विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आता माने सरांनी उल्लेख केला की आजच्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आमचे मित्र डॉक्टर माने सर यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारे केलेलं आहे. मी विद्यापीठाच्या वतीनं अध्यक्षाची परवानगी घेऊन सरांना विनंती करतो की डॉक्टर दीपक का दिलीप माने सरांचा सत्कार करावा. मी सरांना विनंती करतो. माने सर. विद्यार्थी मित्र, आपला जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही आमच्या जे काही आम्ही बोलत आहोत त्याचे कधी संपेल याची वाट पाहत आहात. माने सरांनी तुम्हाला सांगितलं की आम्ही सुद्धा तुमच्यासारखं बसलेलो आहोत. आम्हाला जाणीव आहे की खेळाडूंची काही अपेक्षा किंवा इच्छा असते. तुम्ही आतापर्यंत सरांनी सांगितलं तुम्हाला की तयारी करून आलेले आहात. जे की तुम्ही स्किल कौशल्य तुम्ही आत्मसात केलेलं आहे याचं प्रदर्शन इथं करायचं आहे तुम्हाला. या स्पर्धेमध्ये तुम्हाला जिंकायचं आहे. आता सरांनी सांगितलं की या स्पर्धेमध्ये जे काही पंच असतील सांघिक स्पर्धेमध्ये त्या पंचांचे निर्णय तुम्हाला अंतिम मानायचे आहेत. माझ्या माहितीनुसार पंच ऑफिशियल हा ऑफिशियल असतो. नजर चुकीनं एखाद्या वेळेस चूक होऊ शकते, परंतु पंचांचे निर्णय जे आहेत ते आपल्याला अंतिम मानायचे आहेत. आपण या स्पर्धेसाठी आलात, आपल्या खेळाचं प्रदर्शन करा. तुम्हाला या निमित्ताने मी स्पर्धेच्या शुभेच्छा देतो व अध्यक्षाची परवानगी घेऊन आजच्या
विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे सर यांच्या कल्पकतेने युवक महोत्सव आणि क्रीडा महोत्सव हा आयोजनाचा आम्हाला आदेश केले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी, विद्यार्थ्यांचा मूलभूत कौशल्याचा विकास होण्यासाठी, विद्यार्थ्यांचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होण्यासाठी विद्यापीठाच्या माध्यमातून विविध असे उपक्रम घेतल्या जातात. उदाहरणार्थ NCC आहे, NSS आहे, असे भरपूर विद्यार्थी हित अशातला प्रसंग नाही. कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करता तसं तुम्ही स्वतःच आता आला क्रीडा स्पर्धेबद्दलच बोलतो, ज्यांना क्रीडा क्षेत्राचं मध्ये करिअर करायचं नेहमीच प्रॅक्टिस करा. नाही तर असं करू नका की आले स्पर्धा चला पार्टिसिपेट, नंतर स्पर्धा संपली की थांबला, असं करू नका. मुंबई पुण्याला जसं क्लब असतात, दररोज रात्री संध्याकाळी 7 ते 9 10 पर्यंत क्लब करणार म्हणजे करणार, त्याच्यामधून चांगले खेळाडू घडतात. आपल्या विविध अडचणी आहेत, आपला ग्रामीण भाग आहे, गोरगरिबाची लेकरं आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, तरी पण किती दिवस आपण मागास म्हणून थांबायचं, किती दिवस शेतकऱ्याची मुलं म्हणून थांबायचं? स्ट्रगल केली पाहिजे. तुम्हाला माहिती नाही, मी देखील अगदी शून्यातून तयार झाले, शून्यातून. औरंगाबादला विद्यार्थी असताना मी शिंप्यासाहेब जातीचा, कपडे शिवत शिवत मी MPEd केला औरंगाबादला. अशा म्हणजे कमी परिस्थितीवर यासाठी सांगते मी, तुम्ही परिस्थिती डोक्यातून काढून टाकून द्या. बरोबर आहे सर? परिस्थिती कशी आहे त्याला स्ट्रगल करायचं. माणसामध्ये कधी जीवनात चढ उतार येतात, माणसाच्या काही सांगता येत नाही. मित्र, आता 33 वर्षाची नोकरी झाली, किती बोलायचं काय नाही, मी तुम्हाला दिवसभर बोलू शकतो, पण वेळेचं भान ठेवलं पाहिजे. तुम्हाला विविध स्पर्धा आहेत, दुपारी 1 ते 2 जेवणाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी पाण्या पावसाचे दिवस आहेत, यासाठी येत्या स्पर्धेला जेवढे विद्यार्थी आले सर्व विद्यार्थ्यांना मी या स्पर्धेमध्ये शुभेच्छा देतो. तुमचा संघ इथला म्हणून नाही, नांदेडचा संघ तर चांगला होईल, महाराष्ट्रातून खेळाडू येऊन महाराष्ट्राचा नेतृत्वाचा एक संघ होते आपल्या YCM Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठाचा एक संघ इतर विद्यापीठाची स्ट्रगल करेल, स्वामी रामानंद विद्यापीठावर करेल, डॉक्टर आंबेडकर विद्यापीठाचे करेल, पुणे विद्यापीठाचे करेल, एवढी आपली स्ट्रॉंग टीम होते. IPL बघा, बरेच कबड्डी म्हणा, खो खो म्हणा, व्हॉलीबॉल मध्ये फाईट मध्ये टीम असतात. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र नांदेड यांनी जो क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे, यापूर्वी पण मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे संघ प्रतिष्ठात खेळलेले पाहिलेले आहेत. अनेक क्रीडा महोत्सवाला मी उपस्थित होते. त्यामध्ये आवर्जून उल्लेख करतो, कबड्डीचा संघ दर्जेदार संघ आलेला होता. त्याच्या एक 4-5 वर्षापूर्वी मला वाटतं अकोला काहीतरी येथे स्पर्धा झालेल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये आणि ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकने एक घोषणा केलेली होती की ज्या मुलांनी आपल्याला क्रीडा महोत्सव स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवून देईल त्यांना आपण आपल्या विभागीय केंद्र असेल अथवा विद्यापीठामध्ये असेल त्यांनी सामावून घेण्याचं नोकरीमध्ये त्यांनी ज्यावेळेस हे आवाहन केलेलं होतं त्यावेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांनी, बऱ्याच खेळाडूंनी या विभागांतर्गत प्रवेश घेऊन यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला यश प्राप्त करून दिलेलं होतं. आवर्जून सांगतो, ॲथलेट्समध्ये सध्या या विभागीय केंद्राच्या माध्यमातून चांगले खेळाडू आलेले होते. म्हणून अशी संधी जर खेळाडूंना दिली तर निश्चितच चांगले खेळाडू उपस्थित होतात. आणि 5% आरक्षणाचा जो मुद्दा आहे ते बऱ्याच इतर विद्यापीठामध्ये सध्या चांगली मेहनत करत आहेत मुलं, महाराष्ट्रामध्ये सध्या चांगली मेहनत करत आहेत. आता खेळायला दिवस चांगले आलेले आहेत. का तर याचं कारण की आज खेलो इंडिया असेल माध्यमातून असेल, क्रीडा महोत्सव असेल, अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धा असतील अथवा नॅशनल गेम असतील, अशा विविध उपक्रमातून चांगले दर्जेदार खेळाडू आपल्या महाराष्ट्राला, भारताला मिळत आहेत. म्हणून मी महाराष्ट्र शासन असेल अथवा भारत सरकार असेल याचं मी आभार व्यक्त करतो. असं जर खेळाडूंना ग्रामीण भागातले असेल अथवा शहरी भागातले असेल, असं खेळाडूंना जर प्रोत्साहन दिलं तर निश्चित ऑलिम्पिक असेल, असे स्पर्धा असतील, राष्ट्रकुल स्पर्धा असतील, अशा विविध याला आपल्या भारताचे नाव लौकिक करण्यासाठी खेळाडू मिळत आहेत. इथून पण आणखीन पण मिळतील म्हणून थांबतो.
क्रीडा महोत्सवाच्या अनुषंगानं विशेष म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून हा क्रीडा महोत्सव या ठिकाणी घेतला जातो. आपण रेग्युलर विद्यापीठाचे क्रीडा महोत्सव पाहतो, परंतु त्या दोन्ही क्रीडा महोत्सवामध्ये एक विशेष फरक अशा पद्धतीचा आहे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या अंतर्गत येणारे हे खेळाडू जे आहेत ह्या दररोज एका शैक्षणिक याचा भाग नाही, हे दररोज शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी नाहीत. हे आपापले वेगवेगळे नोकरी व्यवसाय करून आपलं नोकरी व्यवसाय रोजगार जोपासून एक शिक्षण घेतात आणि ते शिक्षण घेत असताना त्यांना या क्रीडा क्षेत्रामध्ये आणणं हे खूप खूप महत्त्वाची गोष्ट होते. कारण रेग्युलर शाळेमध्ये वगैरे असताना हे खेळू शकतात, परंतु एका बाजूनं आपला रोजगार सांभाळत सांभाळत त्यांना या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून एक चांगली संधी मिळालेली आहे. आणि जे खेळाडू कुठंतरी आपल्या सर्वांच्या संपर्कापासून कुठंतरी बाजूला लपलेले आहेत, अशा खेळाडूंना सर्वांच्या प्रकाश ज्योतामध्ये आणून त्या एक एक विशेष उपक्रम आपल्याला म्हणता येईल त्या पद्धतीने.
पाहिलं असता या विद्यापीठाचे प्रमुख संचालक आदरणीय कल्लेपवार सर यांनी या स्पर्धेचं अगदी व्यवस्थित अशा प्रकारचे व्यवस्थापन केलेलं आहे. या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून खेळाडूंचा जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी झाले दिसून येत आहे. खेळाडूच्या सुप्त क्रीडा गुणांना या ठिकाणी वाव देण्याची संधी कल्लेपवार सरांनी खेळाडूंना उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यापीठाच्या आदेशानुसार त्यांनी या ठिकाणी आयोजन, स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. परंतु या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे सेंटर चालतात तेवढ्या सेंटरमधून या ठिकाणी खेळाडू या ठिकाणी विविध खेळाचे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांची सर्व सुविधा या ठिकाणी कल्लेपवार सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. एकंदरीत सांगायचं तात्पर्य म्हणजे या स्पर्धा अतिशय सुंदर अशा प्रकारच्या वातावरणात या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे आणि स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. या स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो आणि
क्रीडा महोत्सव चे उद्घाटन मोठ्या थाटामाटाने झालेलं आहे. आजचे पूर्वनियोजित उद्घाटक स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर मनोज चासकर सर होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी येऊ शकले नाहीत. आणि विद्यापीठाचे जे निरीक्षक ऑब्झर्वर म्हणून आले गोपिरी सर, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त, यांनी या स्पर्धेचे उद्घाटक म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यासोबत शाहीर अण्णाभाऊ साठे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोहरजी तोटरे सर, या विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर भास्कर माने सर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये, क्रीडा स्पर्धेमध्ये, महोत्सवामध्ये kabaddi, kho kho, volleyball, badminton, table tennis, chess, athletics, ॲथलेटिक्समध्ये विविध लांब उडी, उंच उडी, भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी अशा विविध प्रकारच्या खेळाचे प्रदर्शन होणार आहेत. या वर्षी उत्कृष्ट असे खेळाडूचं ग्रामीण भागातले विद्यार्थी ते आलेले आहेत. मोठ्या संख्येने जवळजवळ 200 ते 250 विद्यार्थी, खेळाडू विद्यार्थी विविध अभ्यास केंद्रांवरून आलेले आहेत. त्यामुळं आजचा हा स्पर्धा आहे 100% निश्चित यशस्वी होत आहे.
तर या स्पर्धेमध्ये
तेच आत्ताच सांगितल्याप्रमाणे जवळजवळ नियर अबाउट मला रेकॉर्ड पाहावं लागेल, पण 200 ते 250च्या वर खेळाडू आलेले आहेत, त्यामध्ये मुली आणि मुलं. आताच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर चासकर सर यांनी या स्पर्धेत माझ्या शुभेच्छा म्हणून आताच मॅसेज केलेला आहे, ते प्राप्त झालेले मी धन्यवाद मानतो. आणि या स्पर्धेमध्ये इथून प्रथम आणि द्वितीय येणाऱ्या संघास आगामी काळात नाशिक येथील विभागीय क्रीडा स्पर्धेला आम्ही पाठवून देणार आहोत खेळाडूंना आणि सर्व खर्च हे विभाग केंद्र करणार आहे.